सदलकामधील शतकोत्तरी परंपरा लाभलेल्या विठ्ठल मंदिरात कार्तिक उत्सवाची गोपाळ कलेने सांगता सदलगा शहरातील प्राचीन विठ्ठल मंदिरातील कार्तिक उत्सवाची सांगता प्रतिवर्षाप्रमाणे काल गोपाळ कला आणि महाप्रसादाने करण्यात आली उत्सवाच्या सांगतेच्या दिवशी मंदिरात मनोहर जोशी यांच्या अमृत हस्ते श्री विठ्ठल रुक्माईची महापूजा विधिवत करण्यात आली श्री विठ्ठल रुक्माईच्या कार्तिक उत्सवाच्या निमित्ताने मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी आणि महाप्रसादातील विशेषतः भोपळ्याची भाजी आणि गव्हाच्या खिरीचा महाप्रसाद आस्वाद घेण्यासाठी सदलगाच्या माहेरवासनी परगावाहून सहकुटुंब कुटुंब या तीर्थक्षेत्री प्रत्येक वर्षी आवर्जून येत असतात याचबरोबर मुंबई पुणे कोल्हापूर बेळगाव विचलकरंजी सांगली मिरज आदी ठिकाणी वास्तव्यास असलेले सदलकावासीय या कार्तिकी महोत्सवासाठी आणि स्नेह मिळण्यासाठी कार्तिकी महत्वासाठी आवर्जून येत असतात श्री पादुका पूजन आरती गोपाळकृष्ण आणि सूर्य चंद्राकीत आब्दागिरी मृदंगटाळाच्या गजरात दिंडीची प्रदक्षिणा करत दूधगंगा नदीकडे ने नेण्यात आली तिथे आब्दागिरी धुवून सामूहिक आरती मनोभावे करण्यात आली तिथे दही कल्याचं वाटप करण्यात आलं पुनर्ता दिंडी मंदिराकडे आल्यानंतर नैवेद्य आरती करण्यात आली यानंतर संध्याकाळी सहा वाजता महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेऊन खडी साखरेचा प्रसाद आपापल्या घरी परंपरेनुसार नेला पुढच्या वर्षीच्या या उत्सवाला पुन्हा आवर्जून येण्याचे ठरवून बाहेरगावच्या माहेरवासनी व वा आपतेश मंडळी यांनी परस्परांचा निरोप घेतला या कार्यक्रमाचे विधिवत पूजा अर्चाचं काम शहरातील पुजारी श्री हरिबटी यांनी केलं या प्रसंगी मकरंद द्रविड डॉक्टर चिंचणीकर शिरीष आडके संजू कुलकर्णी दादू पवार मनोज मिरजकर राहुल कुलकर्णी डॉक्टर अमर आडके आनंद कुलकर्णी प्रथमेश कुलकर्णी रोहित जोशी अवधूत जोशी अनंत वडेर ओमकार कुलकर्णी सागर गिडगल्ले शिंगाडी घोबडे तांदळी गडकरी वडकुले मिरजकर बंधू यांच्यासह अनेक वारकरी संप्रदायाचे स्त्री पुरुष भक्त मंडळी या कार्तिकी सोहळ्यास उपस्थित होते सदरकाशार प्रतिनिधी अण्णासाहेब कदम